Jay bhim. सध्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांचे बिगुल वाजलेले आहेत. त्या अनुषंगाने युत्या आणि आघाड्या तयार होत आहेत. त्यामध्येच काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती होते की नाही याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या अनुषंगाने एका मराठी न्यूज चॅनलच्या पत्रकारांनी बाळासाहेबांची मुलाखत घेतली. त्यामध्ये त्यांनी बाळासाहेबांना असं विचारले की काँग्रेस आणि तुमची युती होणार की नाही. त्यावर बाळासाहेब असे बोलले की काँग्रेस जनतेमध्ये बोलते काही आणि प्रत्यक्षात करते काही वेगळंच, असे ते का बोलले याविषयी आपण जाणून घेऊ. तर आपण ती मुलाखत पाहून घेऊ, त्यावरून आपल्या असं लक्षात येईल की ते असे का बोलले म्हणून.
आता जेव्हा कदाचित महानगरपालिकांकडे येऊ तेव्हा गोष्ट वेगळी असेल बऱ्यापैकी. जसं विधानसभेसाठी पक्ष आणि आघाडी असं राजकारण दिसलं ते बऱ्यापैकी पाहायला मिळेल असं चित्र आहे. मुळात आपण काय करणार आहात?
नाही, म्हणजे
म्हणजे असं बरीचशी चर्चा जी सुरू आहे की तुमच्याकडे पुन्हा एकदा मित्रपक्ष येण्याचा प्रयत्न करतायत.
मी पुन्हा तिथे असं येतो. काँग्रेसने आपला जुना खेळ सुरुवात केलेला आहे की पब्लिकली म्हणायचं की आम्ही असं अमुक करतोय, तमुक करतोय, तमुक करतोय, पण त्याच्या विरोधात करायचं. हे जे काँग्रेसचा खेळ आहे तो पुन्हा चालू झालाय असं मी त्यांनी मानतो.
नाही, पण किती तथ्य म्हणजे तुमची खरंच बोलणी झाली आहेत का? ते तुमच्याकडे आलेत का काँग्रेसचे लोक?
नाही झाली.
तुम्ही त्यांच्याकडे गेलाय का? असं झालंय का?
नाही, आम्ही कोणाकडे गेलेलो नाही आहोत. जी स्थिती आहे ती स्थिती नगरपालिकेपेक्षा वेगळी असं मी त्या ठिकाणी मानत नाही. कारण का आत्ता सुद्धा जी काही आमची बोलणी चाललेली आहे, अजित पवार गटाशी बोलणी चाललेली आहे, एकनाथ शिंदेची सुद्धा बोलणी चाललेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा बोलणी चाललेली आहे, शरद पवारांशी आणि काँग्रेसची सुद्धा चालली, आणि ते त्या त्या महानगरपालिकांपुरती मर्यादित आहे.
बर, म्हणजे शरद पवारांची. म्हणजे तुम्ही या सगळ्या पक्षांशी स्वतंत्रपणे बोलता आहात आणि महाराष्ट्रासाठी नव्हे, महाराष्ट्रासाठी नव्हे, त्या त्या महानगरपालिका.
ते आमच्याशी बोलतात आहेत. कारण का आम्ही आता म्हणून मी म्हटलं की त्याच्यामध्ये बीजेपी आणि वंचित हे दोनच पार्टी असे राहिले आहेत की जे 50-50% तरी ॲटलिस्ट महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, कॅन्डिडेट उतरू शकतात.
पण तुम्ही ज्या अर्थी बोलणी चालली असं म्हणतात त्या अर्थी तुम्हाला मित्रपक्षांची, म्हणजे तुम्ही मित्रपक्ष शोधताय आणि तुम्ही युतीला त्या त्या महानगरपालिकांपुरते किंवा एकसंध असे खुले आहात.
आम्ही नाही शोधत आहोत. आम्ही आता आम्ही कोणाला शोधत नाही आहोत, तेच आमच्याकडे शोधत येतात आहेत.
बरं,
कारण का त्यांना त्या महानगरपालिकेमध्ये असं म्हणा की तिथे असताना 22 प्रभाग आहेत, त्या 22 प्रभागापैकी 3 प्रभाग असे आहेत की ज्यांच्याकडे एक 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 उमेदवार आहे, उरलेले 3 उमेदवार
त्यांना कोणातरी गरज आहे.
त्याच्यामुळे ते त्यांच्या गरजेपोटी समजवते. म्हणजे मी त्याला असं म्हणत नाहीये.
पण तुमची भूमिका काय? ती त्यांच्या गरजेपोटी येतील.
प्रश्न असा, आम्ही आता नगरपालिकेमध्ये जे केलं तेच करणार.
तुमची भूमिका
ज्याच्याशी दोष जमलं त्याच्याशी जमलं. आता एकनाथ शिंदेशी सुद्धा काही ठिकाणी जमलं, अजित पवाराशी सुद्धा जमलं, शरद पवाराशी जमलं, काँग्रेसशी जमलं.
पण म्हणजे तुम्ही
जिथे काँग्रेस नीट नाही वागली नांदेड सारख्या ठिकाणी उडून लावलं, जा, आम्हाला परवा नाही.
म्हणजे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Jay bhim.